आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी सुरेंद्र अग्रवाल याची पोलीस कोठडी आज संपणार आहे. तर पोलीस सुरेंद्रची कोठडी वाढवून मागणार असल्याची माहिती मिळतीये. तर पुणे पोर्शे अपघात प्रकरणात आता कारवाईला वेग आलेला आहे. सुरेंद्र अग्रवाल, विशाल अग्रवाल आणि मुख्य अल्पवयीन आरोपी आहे वेदांत अग्रवाल यांचा यांच्या अडचणीत वाढ होत होत आहे. त्याचबरोबर अग्रवाल कुटुंबियाचे पाय आणखी खोलात जाताना पाहायला मिळत आहेत. तर पुणे पोर्शे अपघात प्रकरणी सुरेंद्र अग्रवाल अटकेत होते अटकेत होता. त्यानंतर आता त्याची पोलीस कोठडी आज संपणार आहे. आता पोलीस सुरेंद्रची कोठडी वाढवून मागणार असल्याची माहिती मिळतीये. तर पुणे पोर्शे अपघात हे पुण्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये, राज्यभर त्याचे पडसाद उमटताना दिसतायत आणि या कारवाईला या प्रकरणी या कारवाईला वेग आल्याचं पाहावयास मिळतंय. सुरेंद्र अग्रवालची पोलीस कोठडी आज संपतीये. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, पुणे पोर्शे अपघातात सुरेंद्र अग्रवालला पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती, त्याची मुदत आज संपलेली आहे. तर आता पोलीस सुरेंद्रची कोठडी वाढवून मागणार आहेत का आणि त्यानंतर कारवाईला कसा वेग येईल?
नक्कीच पुणे कल्याणी नगर पोर्शे अपघातात जो अल्पवयीन आरोपीचा आजोबा आहे सुरेंद्र कुमार अगरवाल याला त्या गाडीच्या ड्रायव्हरला धमकवल्याप्रकरणी आणि त्याचं अपहरण केल्याप्रकरणी पुणे पोलिसांनी अटक केली होती, त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता आणि गुन्हा दाखल केल्यानंतर न्यायालयाने पोलिसांच्या ताब्यात सुरेंद्र कुमार याला चौकशीसाठी दिलं होतं.
जी जी
तीच पोलीस कोठडी आज सुरेंद्र कुमारची संपते आणि आज सुरेंद्र कुमार याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. परंतु PunePolice सुरेंद्र कुमारची जी पोलीस कोठडी आहे ती आज वाढवून मागणार आहेत, कारण की सुरेंद्र कुमार आणि विशाल अगरवाल या दोघांची जी आहे ते समोरासमोर चौकशी करायची आहे पुणे पोलिसांना.
जी
आपण पाहिलं तर गेल्या दोन दिवसात वेगवेगळे खुलासे या अपघातात होत आहेत, त्यामुळे या दोघांची समोरासमोर पुणे पोलिसांना चौकशी करायची आहे आणि त्याच अनुषंगाने पुणे पोलीस आज न्यायालयाला सुरेंद्र अगरवालची पोलीस कोठडी वाढवून माग-, मागणार आहेत.
जी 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 खरं तर अजिंक्य, पुणे पोर्शे अपघात प्रकरणाला नवनवीन वळण लागलेलं पाहायला मिळत आहेत.
प्रज्ञा,
कालच डॉक्टर दोन डॉक्टरांना ससूनच्या दोन डॉक्टरांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांनाही कोठडी सुनावण्यात आली आहे आणि यानंतर काय कारवाई असेल आणि त्यानंतर आता पोलीस कोणत्या दिशेने या सर्व प्रकरणाचा तपास सुरू आहे त्यांचा?
नक्कीच अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे जे नमुने घेतले होते ते अगदी रक्ताचे नमुने कचऱ्याच्या डब्यात टाकून दुसऱ्याच व्यक्तीचा रक्ताचे नमुने घेऊन त्याचे रिपोर्ट जे आहेत ते पुणे पोलिसांना या दोन डॉक्टरांनी दिले होते. हे सगळं उघडकीस आल्यानंतर पुणे पुण्याच्या पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने या दोन डॉक्टरांना आणि तेथील एका कर्मचाऱ्याला अशा तिघांना ससूनमधून ताब्यात घेतलेला आहे.
जी
कालच रात्री पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने ससूनमधील सीसीटीव्ही सगळे जप्त केलेले आहेत आणि या सीसीटीव्हीची पडताळणी केल्यानंतर पुणे पोलिसांना या यांच्या ज्या हालचाली आहेत त्या संशयित हालचाली दिसून आलेल्या आहेत, ते देखील कोर्टासमोर पुणे पोलीस सादर करणार आहेत.
जी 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 जी
आणि एकंदरीत हे जे प्रकरण आहे ते वाढतच चाललेलं आहे, नवनवीन खुलासे यामध्ये होत आहेत. कालच जो अजय डॉक्टर अजय तावरे आहे त्याला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या नोकरी लागताना त्याची जी शिफारस आहे ते आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांनी शिफारस पत्र दिल्याची देखील बातमी समोर आलेली आहे.
जी जी
त्यामुळे वेगवेगळे खुलासे या प्रकरणात होत आहेत. प्रज्ञा.
जी जी अजिंक्य, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.